वर्ल्ड रिसोर्सेस इंस्टीट्यूट इंडिया यांच्या तांत्रिक सहाय्याने 2022मध्ये सोलापूर शहराच्या पहिल्या वातावरण बदल कृती आराखड्यावर काम करण्यास सुरुवात केली होती. या वातावरण बदल कृती आराखड्याचे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शासनाच्या मार्गदर्शनाखाली वर्ल्ड रिसोर्सेस इंस्टीट्यूट इंडिया म्हणजेच WRI India या संस्थेने सोलापूर महानगरपालिकेसोबत सोलापूर शहरासाठीचा वातावरणीय बदल कृती आराखडा तयार केलेला आहे. WRI इंडियाच्या वतीने महेश हरहरे, लिओना नून्स यांनी सर्वांचे स्वागत केले आणि वातावरणीय बदल आराखड्याचे सादरीकरण केले. त्यानंतर WRI इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी माधव पै यांनी आपले विचार सादर केले आणि सर्व भागधारकांचे हा आराखडा बनवण्यासाठी आभार मानले. यानंतर शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त मनपा यांनी या आराखड्यातील मनपा, इतर संस्थांच्या योगदानाबद्दल आभार मानले. तसेच प्रक्रियेतील विस्तृत विश्लेषण याबाबत सर्वांना माहिती दिली. यानंतर या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्य वातावरणीय बदल कृती सेलचे संचालक अभिजित घोरपडे यांनी देखील दृकश्राव्य प्रणाली पद्धतीने सहभाग नोंदवून सोलापूर शहरातील सर्व भागधारकांचे आराखड्याच्या प्रकाशनाबद्दल अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारचे वातावरणीय बदल कृतीसंदर्भातील महत्त्वाचे उपक्रम यासंबंधी माहिती दिली. यानंतर सोलापूर वातावरणीय बदल कृती आराखड्याचे प्रकाशन माननीय महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते व सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे आणि संदीप कारंजे यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. महापालिकेचे विविध अधिकारी व इतर संस्थांचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
People to do visit this hall. आणि जो आमचा वारसा आहे तो आपण कसा प्रकाशनासाठी उपस्थित सगळी लोक, Mahesh, Mukta, Leona, I think she is not, she is you are Leona, okay, Madhavji आणि अभिजितजी, माझे सगळे सहकारी आणि आपण सर्व नमस्कार. फॉर्मली सोलापूर शहराच्या क्लायमेट ॲक्शन प्लॅन 2024 प्रकाशन झालं असं मी जाहीर करते. आणि मला खूप आनंद वाटला, मला आपल्याकडून कळालं खरं तर की मुंबई महानगरपालिकेनंतर सोलापूर राज्यातलं दुसरं शहर आहे फक्त की ज्यांचा क्लायमेट ॲक्शन प्लॅन पब्लिश झालेला आहे. I am very happy की माझ्या काळामध्ये हे झालं आणि माझ्या टीमच्या बरोबर असताना हे झालं. तर आज हे कार्यक्रम व्हायच्या आधी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. आमचा सोलापूर शहराचा DP प्लॅनची रिव्हिजनची प्रक्रिया चाललेली आहे आणि पुढच्या 20 वर्षांसाठी जो काही विकास योजना बनेल तर त्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत आणि सगळ्या स्टेक होल्डर्सला, नागरिकांना बरोबर घेऊन याच्यामध्ये काम चाललेलं आहे. तर माझं महेश आणि आपल्या सगळ्या टीमना विनंती आहे की DPचं फॉर्मेशन आम्ही करतो आहोत, रिव्हिजनचं, हे सगळं करत असताना क्लायमेट ॲक्शन प्लॅनमधल्या ज्या काही वर्केबल सजेशन्स आहेत तर त्या आपण मला द्याव्यात. म्हणजे माझी खरोखर ही इच्छा आहे की हा क्लायमेट ॲक्शन प्लॅन फक्त या पुस्तकापुरतं बंदिस्त राहू नये. त्याला जर म्हणजे पेपरवरून फील्डवरती न्यायचं असेल तर त्याला लागणारं जे काही सगळं आहे तर ते आपण केलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना जो आमचा DP plan आहे त्याच्यामध्ये जर या गोष्टी आल्या तर 20 वर्ष त्यांना कोणी बदल त्याच्यात करू.